नमस्कार, माझं नाव अक्षरा कुमार लोंढे. मी इयत्ता नववीत शिकत असून मी सदाशिवराव देठे निवासी प्रशाला, चांदापुरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणची विद्यार्थिनी आहे. माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय घटनेने दिलेले मूलभूत अधिकार व त्याची अंमलबजावणी. या व्हिडिओस लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. बांधवांनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. बांधवांनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. का आपण स्वातंत्र्य आहोत? का आपण स्वातंत्र्य आहोत? आमच्या संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकार का आपल्याला मिळालेत? आपल्याला मिळालेत का? त्या मूलभूत अधिकारांची अंमलबजावणी होत आहे का? त्या मूलभूत अधिकारांची अंमलबजावणी होत आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की संविधान कितीही चांगले असो, पण त्याला राबवणारे जर लोक अप्रामाणिक असतील तर ते संविधान वाईटच ठरणार आहे. ते संविधान वाईटच ठरणार आहे. बाबासाहेब असेही म्हणाले होते की संविधान कितीही वाईट असो, पण त्याला राबवणारे लोक जर प्रामाणिक असतील तर ते संविधान चांगलेच ठरणार आहे. बांधवांनो, ते संविधान चांगलेच ठरणार आहे याची प्रचिती व अनुभव तुम्हाला आपणास आलाच असेल. घटनेचे मूलभूत अधिकार राजरोसपणे पायाखाली तुडवले जातात, पायाखाली तुडवले जातात. आम्हाला समता पाहिजे. सामाजिक, आर्थिक, राजकीय समता प्रस्थापित झाल्याशिवाय मूलभूत अधिकार कसे मिळणार हा खरा प्रश्न आहे. हा खरा प्रश्न आहे. एकीकडे देवीची पूजा करता, एकीकडे देवीची पूजा करता व एकीकडे मणिपूरमधील माजी सैनिकाच्या पत्नीस निवस्त्र करून तिचे अब्रू लुटणारे ते नराधम कोणत्या प्रवृत्तीचे होते? ते कोणत्या प्रवृत्तीचे होते? येथील जल, जमीन, हवा, संपत्ती हे सर्व नागरिकांचा याच्यावर समान हक्क आहे. तो आमचा मूलभूत आणि निसर्गदत्त अधिकार आहे. परंतु देशाच्या राष्ट्रपती एक महिला आदिवासी असून त्यांना संसदेच्या उद्घाटनाला न बोलवणे ही मोठी शोकांतिका आहे. ही मोठी शोकांतिका आहे. जर देशाच्या राष्ट्रपतींना आपले मूलभूत अधिकारांची सुरक्षितता नाही होत तर तुमच्या आणि आमच्या अधिकारांचं काय? तुमच्या आणि आमच्या अधिकारांचं काय? आज आपण बघतो आज आपण बघतो की धार्मिकतेचा उत्सव सगळीकडे साजरा होत आहे. प्रत्येक क्षेत्रात धार्मिकतेचा उत्सव साजरा होत आहे. तुमचा धर्म, आचरण हे तुमचे मौलिक अधिकार आहेत, परंतु याचा अतिरेक नसला पाहिजे, याचा अतिरेक नसला पाहिजे. कोणताही धर्म, कोणताही व्यक्ती हा संविधानापेक्षा मोठा नाही, संविधानापेक्षा कदापि मोठा नाही. देशात व्यक्तिपूजेतून लोकशाही संपून हुकुमशाही येईल, संविधान संपून संविधान संपून धर्मसत्ता येईल व आमचा देश सुद्धा इराण, इराक व पाकिस्तान झाल्याशिवाय राहणार नाही, पाकिस्तान झाल्याशिवाय राहणार नाही. अदानी, अंबानी, मोदी, शहा यांचे अधिकार व प्रत्येक भारतीयाचे मूलभूत अधिकार हे समानच आहेत, हे समानच आहेत. महाकवी महाकवी वामनदादा कर्डक म्हणतात, सांगा हो बिर्ला बाटा टाटा अंबानी कुठं हाय हो, सांगा हो बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो, कुठं हाय हो, सांगा धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठं हाय हो, सांगा धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठं हाय हो. आता तर असे गीत म्हणावेसे वाटते की अदानी अंबानी मोदी शहा, अदानी अंबानी मोदी शहा कुठं हाय हो, धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठं आहे हो, सांगा धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठं आहे हो, आमचा हक्क, आमचे अधिकार, आमचा संविधान कुठं आहे हो.